नमस्कार. महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य या सिरीजमधील आपलं आज पुढचं व्यक्तिमत्व आहे गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, तर यापूर्वी आपण आचार्य विनोबा भावे बघितलेले आहेत. हे आपले 20वे व्यक्तिमत्व आहे. याच्या पुढे अजून कोण असणार आहे? बाबा पद्मनजी, त्यानंतर प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि शेवटचा टॉपिक असणार आहे एकत्रित. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण महत्त्वाच्या व्यक्तींच्या कार्यामध्ये 24पेक्षा जास्त लेक्चर्स घेतलेले आहेत. ठीक आहे, मी पुन्हा सांगते की आपण फक्त एवढंच घेऊन थांबणार नाही आहोत, आपण त्यांचं पूर्ण चरित्र पण बघणार आहोत काही पुस्तकांमधून आणि त्याच्यानंतर आयोगाने आत्तापर्यंत वेगवेगळ्या परीक्षांना पूर्वला मुख्यला जे काही प्रश्न विचारले आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप कंप्लीट करून घेणार आहोत. पण फक्त आपला उद्देश सध्या काय आहे की ह्या पुस्तकामध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत आपलं ते आधी सगळं कंप्लीट करून घ्यायचं. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही महात्मा फुलेंचं जाऊन बघू शकता. महात्मा फुलेंवर आपण या पद्धतीने व्हिडिओ बनवला आहे. एक व्हिडिओ असेल, एक पहिला व्हिडिओ आहे जे ह्या पुस्तकामधलंच आहे, दुसरा व्हिडिओ त्यांचं जीवनचरित्र आणि तिसरा व्हिडिओ आत्तापर्यंत आयोगाने जे काही प्रश्न विचारले आहेत त्या पद्धतीने आपण ही सिरीज रन करणार आहे प्रत्येक समाज सुधारकाची. ठीक आहे, तर आपण आगरकर यांच्याविषयी आता जाणून घेऊ. बघा, त्यांच्याविषयी प्रश्न विचारलेला आहे, इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाज सुधारकाने लिहिला? हा प्रश्न आलाय कंबाईन मुख्य गटब 2023ला. तर हा लेख लिहिलेला आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी. आता आपण त्यांचं जीवनचरित्र बघून घेऊ. आता गोपाळ गणेश आगरकर म्हटलं तर जे परखड असं ज्यांचे स्टेटमेंट्स आहेत, जे बोलायला खूप हिंमत लागते असे काही स्टेटमेंट असतील त्यांच्या नावावर आपण ते उत्तर टिक करू शकतो. ही जस्ट मी ट्रिक सांगते, तुम्हाला कळेल मी असं का म्हटले ते. दुसरी गोष्ट, यांचं बघा, वयाच्या 39व्या वर्षी यांचं निधन झालं, म्हणजे खूप कमी आयुष्य यांचं होतं आणि त्या कमी आयुष्याच्या काळात यांनी खूप महान कार्य केलेलं. ठीक आहे, म्हणजे खूप साऱ्या म्हणजे शाळा काढणं, कॉलेजेस, फर्ग्युसन कॉलेज. ठीक आहे, तर कळेल तुम्हाला हे की किती महत्त्वाच्या गोष्टींची यांनी स्थापना केलेली आहे ते. ठीक आहे, दुसरी गोष्ट तर जसं यांचं आयुष्य फार कमी काल होतं, तसंच आपण यापूर्वी कोणाचं बघितलेलं समाजसुधारकांचं, त्याच्यातही मी सांगितलं बघा की यांचं आयुष्य किती कमी कालावधीसाठी होतं आणि त्यांनी एवढ्या कमी स्पॅनमध्ये किती कर्तृत्व करून दाखवलं. कोण होते ते? तर बाळशास्त्री जांभेकर होते. ठीक आहे, ते तर वयाच्या 34व्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि आगरकरांचं वयाच्या 39व्या वर्षी निधन झालं. ठीक आहे, बाळशास्त्री जांभेकर त्यांचं काय होतं लाईफ स्पॅन? 1812 ते 1846. आणि मग दुसरं की बाळशास्त्री जांभेकर वयाच्या 34व्या वर्षी त्यांचं निधन झालं. आगरकरांचं वयाच्या 39-40व्या वर्षी निधन झालं. तर मग महर्षी असे कोणते समाजसुधारक आहेत जे 100 वर्षापेक्षा पण जास्त आयुष्य जगले किंवा 104 वर्ष त्यांचं आयुष्य होतं, असे कोण? तर महर्षी धोंडो केशव कर्वे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला शिकत जाता. ठीक आहे. त्यांचं काय होतं तर 1858 ते 1962 असं त्यांचा लाईफ स्पॅन होता. ठीक आहे. आता त्यांचं 1858 होतं आणि यांचं काय आहे 1856 आहे. म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हे 2 वर्षांनी मोठे होते. ठीक आहे. कोणापेक्षा? महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर 2 वर्षांनी 1858मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वेंचा जन्म झाला. या गोष्टी लक्षात ठेवायला प्रयत्न करायचा. ठीक आहे. तर बघा 1856 ते 1895 आपण बघितलं. मग यांचं निधन झालं त्या वर्षी कोणत्या समाजसुधारकाचा किंवा कोणत्या व्यक्तीचा जन्म झाला आपण मागच्याच लेक्चरमध्ये पाहिलं, तर आचार्य विनोबा भावे. ठीक आहे. हे मी तुम्हाला मागच्याच लेक्चरमध्ये समजावून सांगितलेलं आहे. बघा आपण बघूया गोपाळ गणेश आगरकर 1856 ते 1895. जन्म त्यांचा कराड जवळील टेंभू या गावी झाला. पुण्यामधील MA शिक्षण त्यांनी अकोल्याच्या विष्णू मोरेश्वर महाजनींचे मार्गदर्शन लाभले. ठीक आहे. त्यांनी विष्णू शास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक यांच्या मदतीने पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली 1880. आता न्यू इंग्लिश स्कूलचा उल्लेख यापूर्वी मी तुम्हाला सांगितला होता, कुठे आला होता आठवतं का तुम्हाला? 1-2 मिनिट. हां, तर जेव्हा आपण नारायण मल्हार जोशींचं चरित्र बघत होतो तेव्हा शिकताना मी तुम्हाला सांगितलं होतं की न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना वगैरे तिथे येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. तर बघा त्यांचं शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल मॅट्रिक, हां, न्यू इंग्लिश स्कूलमधून मॅट्रिक हे कोणाचं बघतोय? नारायण मल्हार जोशी. आणि त्यांच्या ह्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं 1880ला न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना झाली आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर, बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर अशा तिघांनी स्थापना केलेली आहे. तर अशा गोष्टी लक्षात ठेवत चला. हां, पुढे बघा फर्ग्युसन कॉलेज, एक मिनिट, फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते प्राचार्य होते. सॉरी, फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते प्राचार्य म्हणून कार्यरत होते 1892. त्यांच्यावर Jeremy Bentham, J.S. Mill, Herbert Spencer यांच्या विचारांचा प्रभाव होता. त्यातून ते उदारमतवादी, बुद्धिप्रामाण्यवादी व अज्ञेयवादी झाले. ठीक आहे. हे बघा पुन्हा बघा फर्ग्युसन कॉलेजचा उल्लेख आला आहे. हां, तिथे ते प्राचार्य म्हणून कार्यरत होते, स्थापना करणारे पण ते स्वतःच आहे.
प्राचार्य कधी? 1892. याच्यापूर्वी आपण एक समाजसुधारक पाहिले की ज्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी 1891 का 93 असं वर्ष आहे की त्याच्यात गणित म्हणून त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलं. ते कोण होते बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे. हे बघा, ठीक आहे, मी तेव्हाही सांगितलं होतं 1891 पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे. आणि इथे कोणी प्राचार्य म्हणून काम केलं तर बघा, फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते प्राचार्य म्हणून कार्यरत होते 1892. आणि याच्या आधी 1891मध्ये आपण कोणाचं पाहिलं गणिताचे प्राचार्य म्हणून, प्राध्यापक म्हणून, तर महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढे बघा, ईश्वर व धर्म यांच्याविषयीचे आगरकरांचे विचार. आता बघा, राघो भंडारकर व न्यायमूर्ती रानडे यांनाही ते पटत नसत. सुधारकमधील लेखन विरुद्ध चहूबाजूने दणक्या, प्रेतयात्रा काढणे इत्यादी प्रकार झाले. ठीक आहे, म्हणजे असंही विचारलं जातं की जिवंतपणी कोणाची प्रेतयात्रा निघाली तर ते समाजसुधारक कोण, तर गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, परंतु पुन्हा वाचते, सुधारकमधील लेखन विरुद्ध चहूबाजूने दणक्या, प्रेतयात्रा काढणे इत्यादी प्रकार झाले, परंतु इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार या भूमिकेतून त्यांनी सामाजिक सुधारणांचा कडवा पुरस्कार केला. आता हे जे आहे ना, हे स्टेटमेंट कोणाचं आहे, तर हे गोपाळ गणेश आगरकरांचं आहे, हे आपल्याला माहितीच पाहिजे, विचारलं जातं. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार. ठीक आहे, देवाची कल्पना माणसाचीच, आकाशातून देव येथे येत नाही व येथून परत कधी गेले नाहीत. ठीक आहे, आम्हीच त्यांना निर्माण केले असे त्यांचे म्हणणे होते. ठीक आहे, टिळकांच्या मदतीने केसरी हे मराठी वृत्तपत्र व मराठा इंग्रजी वृत्तपत्र ही वृत्तपत्रे सुरू केली. ते केसरीचे संपादन करीत. आता आपण जेव्हा वर्तमानपत्र सगळी बघितली त्याच्यात मी हे तुम्हाला इन डिटेल शिकवलेलं आहे. हां, पुन्हा बघा, टिळकांच्या मदतीने केसरी जे मराठीत होतं आणि मराठा जे इंग्रजीमध्ये होतं ही वृत्तपत्रे सुरू केली. त्या कशाचे संपादन करत? केसरीचं संपादन करत. ठीक आहे, लोकमान्य टिळक व इतरांच्या समवेत आगरकरांनी पुणे येथे डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टींची स्थापना कधी झाली आहे हे सगळे मी वर्ष हे लेक्चर होऊ द्या, मग मी तुम्हाला चार्ट फॉर्मॅटमध्ये दाखवणार आहे आदरणीय अनिल कठारे सरांच्या पुस्तकामधून. ठीक आहे, सध्या फक्त मी जे सांगते त्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करा. लोकमान्य टिळक व इतरांच्या समवेत आगरकरांनी पुणे येथे डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आता केसरी मराठीत होतं आणि मराठा इंग्रजीत होतं, कसं लक्षात ठेवायचं? मराठा आहे पण मराठीत नसून इंग्रजीमध्ये आहे असं लक्षात ठेवा आणि केसरी मग त्याच्या विरुद्ध लक्षात राहून जातं. पुढे बघा, पुढचं काय आहे? हां, या संस्थेच्या वतीने फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. त्याच कॉलेजचे ते प्राचार्य होते. त्यांनी केसरीतून बाहेर पडून सुधारक हे वृत्तपत्र 1888मध्ये सुरू केले. ठीक आहे, सुधारक केसरी बंद पडलं किंवा बंद केलं त्यांनी आणि पुढे त्यांनी सुधारक सुरू केलं 1888मध्ये. 1885 भारतीय राष्ट्रीय सभेत प्रतिनिधी म्हणून उपस्थित. बुद्धिब्राह्मण्यवाद, व्यक्तिस्वातंत्र्य, स्त्री शिक्षण यावर काम केले. सामाजिक सुधारणेसाठी नवे कायदे करण्याची किंवा असलेल्या कायद्यात दुरुस्ती करण्याची विनंती सरकारला करण्यात काही गैर नाही असे आगरकर म्हणत. बघा पुढे, स्त्रियांच्या शिक्षणासंबंधी गोपाळ गणेश आगरकर यांचे विचार. प्राथमिक शिक्षणाची सक्ती हवी. यामध्ये मुली व मुलांना समान शिक्षण द्यावे, तसेच दोघांना एकत्र शिक्षण द्यावे असे आगरकरांचे मत होते. यासाठी त्यांनी मुलांइतकीच मुलींच्या शिक्षणाची सक्ती हा लेख लिहिला होता. ठीक आहे, मुलांइतकीच मुलींच्या शिक्षणाची सक्ती हा लेख कोणी लिहिला? गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिला होता. स्त्रियांना चरितार्थ चालवण्याचे शिक्षण मिळाले पाहिजे. स्त्रियांना वरिष्ठ प्रतीचे शिक्षण द्यावे का? या लेखात त्यांनी ह्या प्रश्ना अगोदर विवाह वयात व विवाह पद्धतीत बदल झाला पाहिजे असे मत व्यक्त केले. पुढे बघा, मुलामुलीस समान शिक्षण द्यावे, कौशल्याधारित व अभ्यासक्रम व व्यवसायभिमुख शिक्षण द्यावे अशा मताचे ते होते. स्त्री पुरुषांच्या एकत्रित सहवासामुळे अनिती वाढणार नाही व अश्लीलता वासनाभाव कमी होईल असे आगरकरांचे मत होते. मुलींनी मॅट्रिकच्या परीक्षेस आवश्यक असलेले सर्व विषय शिकवावेत. ठीक आहे, पुढे बघा, आगरकरांची पुस्तकं, ही सगळी पुस्तकं महत्त्वाची आहेत, नीट लक्षात ठेवा. बघा, विकार विलसित 1883, डोंगरीच्या तुरुंगात आमचे 101 दिवस 1882, शेठ माधवदास रघुनाथदास व बाई धनकुवरबाई यांचे पुनर्विवाह चरित्र 1907. आता त्यांचे लेख बघा. मुलांइतकीच मुलींच्या शिक्षणाची सक्ती, स्त्रियांना वरिष्ठ प्रतीचे शिक्षण द्यावे की नाही, सामाजिक सुधारणेस अत्यंत अनुकूल काळ सांप्रत काळ, म्युनिसिपल हौद व ब्राह्मणांवर गदा, इंग्रजांच्या कोणत्या गोष्टी अनुकरणीय आहेत, वाचाल तर चकित व्हाल, शहाण्यांचा मूर्खपणा, समज नाही हेच, आमच्या स्त्रियांचे पेहराव, आम्हा पुरुषांचा पेहराव, अलंकार मीमांसा, दागिन्यांचा सोस, मराठमोळा, मराठमोळ्यांची पुरवणी, दारूबाजी, मूर्तिपूजेची पूजा, प्राण्यांची पूजा, पांचजन्याचा हंगाम, धर्माचा सुकाळ आणि बकऱ्याचा काळ, आमचे अजून ग्रहण सुटले नाही. आता हे प्रत्येक लेख आहे ना, या प्रत्येक लेखाचा अर्थ काय हे जेव्हा आपण अवांतर अभ्यास करायला लागतो ना, किंवा हे अनिल कठारे सरांच्या पुस्तकात पण आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं की जेव्हा आपण चरित्र पूर्ण बघू, त्याच्यात हे सगळ्या गोष्टी येणार आहेत. तर ह्या प्रत्येक याच्या मागे त्यांनी ना काही ना काही काही ना काही सांगितलेलं आहे महत्त्वाचं. तर मग आपण ते नेक्स्ट नाही, जेव्हा आपलं हे सगळं कंप्लीट होईल तेव्हा मी तुमचे ते चरित्र पण घेईल पूर्ण, म्हणजे आपलं एक एक समाजसुधारक अजून इन डिटेल क्लिअर होत जाईल. पुढे बघा, प्रेतक्रिया व प्रेतसंस्कार, सोवळ्याची मीमांसा, सोवळ्या ओवळ्याची पुरवणी, दत्तकाची आवश्यकता, धर्मकल्पना आली कुठून, गुलामांचे राष्ट्र भांडवल गेले, व्यापार गेला, 3 अर्थशास्त्रे. ठीक आहे, पुढे बघा, 1-2 मिनिट. पुढे बघा, आगरकरांच्या कवी काव्य व काव्यरती आणि शेक्सपियर, भवभूती व कालिदास यांसारख्या साहित्यविषयक निबंधांनी आजच्या काही टीकाकारांचे लक्ष वेधून घेतले. ठीक आहे, नावं दोन्ही पण लक्षात ठेवा. आता पुढे बघा, बुद्धिवादी दृष्टिकोनातून समाज जीवनाचे विश्लेषण करून अन्याय्य रूढी व परंपरा यांच्यावर त्यांनी कडाडून हल्ले चढविले. बुद्धीच्या निकषांखेरीज अन्य कोणताही निकष ते मानित नसल्यामुळे समाज सुधारणांचे समर्थन करण्यासाठी स्मृतिवचनांचा आधार घेणे त्यांना मान्य नव्हते. नीतिमान आणि सदाचरणी समाजाच्या निर्मितीसाठी ईश्वर आणि धर्म यांचीही आवश्यकता त्यांना वाटत नव्हती. परोपकारादी सद्गुण धर्माच्या आधी अस्तित्वात आले असून नंतर धर्मात ते गोवले गेले अशी त्यांची भूमिका होती. बुद्धिवाद, व्यक्तिवाद, समता आणि मानवतावाद या चतुसूत्रीने त्यांचा सारा सामाजिक विचार व्यापलेला होता. साहजिकच पूर्वजन्म, पुनर्जन्म यांसारख्या कल्पनांवर त्यांचा विश्वास नव्हता आणि चातुर्वर्ण, जातीसंस्था, अस्पृश्यता, बालविवाह इत्यादी गोष्टी त्यांना सर्वथैव अमान्य होत्या. ठीक आहे, पुढे बघा, मनुष्य जातीचे ऐहिक सुखवर्धन हेच त्यांचे ध्येय बनले होते. तथापि निव्वळ इंद्रिय सुखालाच ऐहिक सुख मानण्याइतपत त्यांची दृष्टी संकुचित नव्हती. नीतिमान आणि संयमी जीवनामुळे मनाला लाभणारे समाधानही या ऐहिक सुखात त्यांना अभिप्रेत होते. पुढे बघा, व्यक्ती स्वातंत्र्यामुळे स्वार्थ आणि स्वैराचार फैलावण्याऐवजी समाजातील व्यक्ती परोपकारी आणि परहितचिंतकच होतील असे त्यांना वाटे. उलट व्यक्ती स्वातंत्र्य न मानणाऱ्या व निरुपयोगी परंपरांनी वेढलेल्या समाजाची केव्हाही प्रगती होऊ शकणार नाही अशी त्यांची धारणा होती. परंपरांकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन ऐतिहासिक होता. त्यामुळे एखादी गोष्ट समाजाच्या एका अवस्थेत उपयुक्त ठरली असेल हे ते मान्य करीत, मात्र तीच गोष्ट बदलत्या काळात जाचक ठरल्यास बिनदिक्कतपणे टाकून द्यावी असे ते म्हणत. ठीक आहे, अशा रूढी आणि परंपरा स्वखुशीने सोडून द्यावयास समाज तयार नसेल तर त्या कायद्याने नाहीशा कराव्यात असे त्यांचे मत होते.
या वाक्यात खूप मोठा अर्थ दडलेला आहे आणि हे खूप छान त्यांनी सांगितलं की जर रूढी परंपरा जर लोक सोडायलाच तयार नसतील, ज्या अन्यायकारक आहेत, तर त्या कायद्याने नाहीशा कराव्या असे त्यांचे मत होते. आणि उदाहरणं द्यायला गेले तर खूप अशी उदाहरणं आहेत. ठीक आहे, तर आजच्या भागात आपण गोपाळ गणेश आगरकर बघितले आहेत. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.